प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सध्या आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी चळवळ एका निर्णायक अवस्थेमध्ये गेलेली आहे. आंबेडकरी चळवळीसमोर कधी नव्हे ते इतकी प्रचंड अशी आव्हानं उभी टाकलेली आहे. एकीकडे आंबेडकरी चळवळीवर जातीवादी धर्मांध शक्तीचा प्रहार सुरू आहे, दुसऱ्या बाजूला मातब्बर राजकीय पक्ष ही आंबेडकरी चळवळ गिळंकृत करू पाहत आहे, नष्ट करू पाहत आहे. तिसऱ्या बाजूला आंबेडकरी चळवळीमध्ये जागोजागी दलाल निर्माण करून या आंबेडकरी मुवमेंटला पोखरण्याचं काम सुरू आहे. तर चौथ्या बाजूला आंबेडकरी मुवमेंटमधला आंबेडकरी समाजातला घटक आहे तो आपल्या स्वकर्तृत्वावर मोक्याच्या जागा पटकावतोय. त्या मोक्याच्या जागा पटकावणाऱ्या वर्गाला नेस्तानाभूत करण्याचं, त्याला नामहरम करण्याचं किंवा त्याची त्याचं खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे, युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि या चारही बाजूनी आंबेडकरी चळवळीला असं घेरून ठेवलेलं आहे. आंबेडकर चळवळ ही नामशेष करण्याच्या मार्गावरती इथली प्रस्थापित मनुव्यवस्था लागलेली आहे. कारण ह्या मनुव्यवस्थेला माहीत आहे की त्यांच्या विरोधात जर सशक्तपणे आणि निर्भीडपणे जर कोणी आंदोलन करत असेल किंवा त्यांच्या विरुद्ध, त्यांच्या त्या जुलमी व्यवस्थेच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असेल आणि त्यांना आव्हान देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते केवळ आणि केवळ आंबेडकरी चळवळ आहे. आणि आंबेडकरी मुवमेंटशिवाय त्यांना या देशामध्ये आव्हान देणारं कोणीच नाही. काँग्रेस पक्ष हा वरवर जरी या मनुव्यवस्थेच्या विरोधात, म्हणजे त्या पक्षांच्या विरोधात, भारतीय जनता पक्ष, आर एस एस यांच्या विरोधात भूमिका घेत असला वरवर, तरी तो आतमधून मात्र या व्यवस्थेचाच एक भाग आहे. आणि त्यामुळे त्यांची लढाई ही प्रामाणिकपणाची नाही, तर ही प्रामाणिकपणाची लढाई त्यांच्या विरोधात प्राणपणानं लढणारा समाज फक्त आणि फक्त आंबेडकरी समाज आहे, आंबेडकरी चळवळ आहे. आणि म्हणून ह्या आंबेडकरी चळवळीलाच, या आंबेडकरी मुवमेंटलाच नष्ट करण्याचे डाव या मनुवाद्यांनी, या नफरतखोरांनी आखलेले आहे. त्यासाठी आमच्या समाजातले, मी अगोदर म्हटल्याप्रमाणे समाजातले काही दलाल ते निर्माण करतायत आणि त्याला त्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे, बऱ्यापैकी त्यांना यश आलेलं आहे. हेच दलाल आंबेडकरी चळवळीचे मारेकरी ठरणार आहे. आणि म्हणून आपल्याला गाफील राहता कामा नये, आपल्याला सावध राहावं लागेल. आपली लढाई आपल्याला अधिक त्वेषानं, अधिक जोशानं आपल्याला लढावी लागणार आहे. मित्रांनो, आपलं कुशल कर्म असं आहे की आपल्याकडे आंबेडकरी विचारांचं, भीम विचारांचं एक जगातलं सगळ्यात मोठं हत्यार, शस्त्र आपल्याकडे आहे. त्या भीमशस्त्रानंच आपण या नालायकांचा, जातीयवादी व्यवस्थेचा, नफरतखोरांचा समूळ नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आंबेडकरी चळवळीला नष्ट करण्याचे दिवा स्वप्न कोणी पाहता कामा नये. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत आंबेडकरी चळवळ ही जिवंत राहणार आहे. तिला नष्ट करण्याचा प्रय कोणताही प्रयत्न सफल होणार नाही. जेवढं तुम्ही तिला नष्ट करण्याचा प्रयत्न कराल तेवढं ती उफाळून बाहेर येणार आहे. आणि या देशातल्या धर्मांध शक्तींना, जातीयवादी व्यवस्थेला ह्या मा भारताच्या मातीमध्ये गाडल्याशिवाय आंबेडकरी चळवळ स्वस्थ बसणार नाही, एवढा आशावाद आम्हाला आहे आणि तो ठाम विश्वास आम्हाला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज एवढंच. आपण आणखी काही मुद्द्यांवरती बोलूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.